मातंग समाजाच्या विविध मागणीसाठी लातूर महानगरपालिकेवर हलगीनाद आंदोलन. लातूर प्रतिनिधी. मातंग समाजाच्या विविध मागणीसाठी लातूर महानगरपालिकेच्या समोर मातंग समाजाच्या वतीने हलगीनाद आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्या शेजारील जागेवर आरक्षित वाहनतळ हटवण्यात येऊन सदरील जागा मातंग समाजाच्या विकासासाठी आरक्षित करण्यात यावी. क्रांतीवीर वस्ताद लहुजी साळवे यांचा अश्वारूढ पुतळा मिनी मार्केट येथे बसवण्यात यावा. मातंग समाजातील युवकांचे अनुकंपाखाली तात्काळ भरती करून घेण्यात यावी व पालिकेच्या पेन्शनधारक सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची तात्काळ पेन्शन सुरू करण्यात यावी. या प्रमुख मागण्यासह समाजातील विविध पक्ष, संघटना, युवक, महिला यांनी लातूर महानगरपालिकेसमोर दिनांक अकरा सप्टेंबर रोजी दुपारी एक वाजता हलगीनाद आंदोलन केले आहे. यावर तात्काळ मा मार्ग काढून आपले प्रश्न सोडवण्यात येईल असे आश्वासन मनपा आयुक्त मानसी मीना यांनी दिले आहे.
त्याच्या शेजारी जो मोकळी जागा आहे त्या त्या पार्किंगसाठी आरक्षित आहे, ते आरक्षित उठवावं आणि त्या ठिकाणी अण्णा अण्णाभाऊ साठे यांच्या नावाने आरक्षित करावं. त्या ठिकाणी सांस्कृतिक सभागृह, वाचनालय, अभ्यासिका त्या जागेवर होण्यात करण्यात यावी अशी आमची पहिली मागणी आहे. दुसरी, क्रांती लहुजी सावळे चौक मिनी मार्केट या ठिकाणी महानगरपालिकेनं फलक लावलेला आहे, त्या ठिकाणी क्रांतीवीर लहुजी बाबा यांचा पुतळा त्या ठिकाणी बसवावा असे आमची मागणी. अश्वरूढ पुतळा बसवावा, कारण जेणेकरून महानगरपालिकेने आता आम्हाला कमिशनर चर्चा झाली की त्यांचा ठराव पूर विलासराव देशमुख साहेब मार्गे राजस्थान शाळेच्या या चौकात बसवण्याचा ठराव झाला होता, तो रद्द करण्यात यावा आणि मिनी मार्केट क्रांतीवीर लहुजी सावळे चौक या ठिकाणी अश्वरूढ पुतळा क्रांतीवीर लहुजी बाबा यांचा पुतळा बसवण्यात यावा अशी आमची मागणी आहे. तिसरी मागणी, जे सेवानिवृत्त कर्मचारी आहेत त्यांच्या त्यांच्या मुलाला अनुकंपाखाली लवकरात लवकर ऑर्डर करण्यात यावं, तसेच ते जे निवृत्त झालेले आहेत त्यांना पेन्शन लागू करण्यात यावं अशीही आमची मागणी आहे. येणाऱ्या काळात जर महानगरपालिकेने अनेक वेळा आमचे निवेदनं, आंदोलनं झालेले, उपोषणं झालेले आहेत, जर प्रत्येक वेळा आम्हाला धूल थापा देत असेल तर येणाऱ्या काळात महानगरपालिकेला आम्हाला आम्ही रस्त्यावर उतरून, आता ह्या बरं थोडक्यात रस्त्यावर उतरलो, येणाऱ्या काळात तीव्र तीव्र म्हणजे तीव्र आंदोलन करण्यात येईल याची महानगरपालिकेनं प्रशासनाने दखल घ्यावी अशी.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.